नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब व बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीविषयक लाभ वेळेवर देणेबाबत वित्त विभागाकडून दिनांक एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी अत्यंत महत्त्वपूर्ण शासन निर्णय निर्गमित करण्यात आलेला आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. वित्त विभागाच्या सदर शासन निर्णयानुसार नमूद करण्यात आले आहे की निवृत्तीवेतनाची प्रकरणे विहित वेळेत व योग्यरित्या निकाली काढण्यासाठी विविध स्तरावरून करावयाच्या कार्यवाहीबाबत सूचना देण्यात आली आहेत. यामध्ये सेवा पुस्तक अद्ययावत ठेवणेबाबत करावयाची कार्यवाहीमध्ये प्रथम नियुक्ती झाल्यावर अधिकारी कर्मचारी यांचे सेवा पुस्तक तयार करणे, सेवा पुस्तकामध्ये वेळोवेळी नोंदी घेणे व अद्ययावत करणे, तसेच अधिकारी कर्मचाऱ्यांना सेवा पुस्तक दाखवून त्यांची स्वाक्षरी घेणे, तसेच दुय्यम सेवापुस्तके तयार करणे, ती अद्ययावत करणे व संबंधित अधिकारी कर्मचारी यांना देणे अशा प्रकारची कामे संबंधित आहरण व संवितरण अधिकारी म्हणजेच कार्यालय प्रमुख यांची जबाबदारी असणार आहे. त्याचबरोबर वेतन निश्चिती पडताळणीबाबत करावयाची कार्यवाहीमध्ये सेवानिवृत्त होणाऱ्या कर्मचाऱ्यांची सेवापुस्तके पडताळणीसाठी वेतन पडताळणी पथकाकडे पाठवणे, तसेच सेवापुस्तके आक्षेपित झाल्यास अशी सेवापुस्तके तातडीने त्रुटींची पूर्तता करून वेतन पडताळणी पथकाकडे फेरसादर करण्याची जबाबदारी आहरण व संवितरण अधिकारी म्हणजेच कार्यालय प्रमुख यांची असणार आहे. ते यामध्ये वेतन पडताळणी पथकाकडे फेरसादर झालेल्या प्रकरणांचा निपटारा करणे, सेवानिवृत्त होणाऱ्या अधिकारी कर्मचारी यांची वेतन निश्चितीची पडताळणी करून लागू असल्यास वेतनिका प्रणालीतून प्रमाणपत्र निर्गमित करण्याची जबाबदारी ही वेतन पडताळणी पथक यांची असणार आहे. त्याचबरोबर निवृत्तीवेतन प्रकरणे तयार करण्याची जबाबदारी ही संबंधित आहरण व संवितरण अधिकारी यांची असेल तर याकरिता आवश्यक सर्व नमुने व कागदपत्रे उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही संबंधित अधिकारी कर्मचारी यांची असणार आहे. त्याचबरोबर सेवेत असताना मृत्यू पावलेल्या कर्मचाऱ्यांच्या कुटुंबियाकडून सेवानिवृत्ती प्रकरणे तयार करण्याची जबाबदारी ही आहरण व संवितरण अधिकारी यांची असणार आहे. तर सर्व नमुने भरणे व आवश्यक कागदपत्रे उपलब्ध करून देण्याची जबाबदारी ही संबंधित कुटुंबीय यांची असणार आहे. त्याचबरोबर सेवानिवृत्ती प्रकरण महालेखापाल कार्यालयास पाठवण्यात आल्यानंतर महालेखापाल कार्यालयाने सदर प्रकरणी त्रुटी किंवा आक्षेप उपस्थित केल्यास अशा प्रकरणी प्राधान्याने कार्यवाही करण्याची जबाबदारी ही आहरण व संवितरण अधिकारी म्हणजेच कार्यालय प्रमुख यांची असणार आहे. त्याचबरोबर निवृत्तीवेतन प्रकरण संदर्भात इतर करावयाच्या कारवाई संदर्भात महत्त्वपूर्ण माहिती सदर शासन निर्णयामध्ये नमूद करण्यात आलेली आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आलेली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.